बाबांनो, उद्या वीस तारीख आहे म्हणजे मतदानाचा दिवस आहे. तर तुम्हा सगळ्या पोरांना, जे पंचवीस तीस पस्तीस वर्षातले पोरं आहेत ना, त्यांना मी एक कळकळीची विनंती करते बरं का. उद्या जावा, प्रेमानं मतदान करा आणि आपल्या आपल्या कामाधंद्याला जावा. उगाच मस्ती घालणे, भांडण तंटे करू नका, वाद घालत बसू नका. कारण कसं आहे की जो निवडून येणारा आहे तो येईल, पडणारा आहे तो पडल. पण तुम्ही जर उगाच मस्ती घालत बसले, वाद तंटे करत बसले, तर तुमच्यावर जर केसेस पडल्या ना, तर त्या काय सहजासहजी जाणार नाहीत. आयुष्याचं वाटोळं करून बसू नका. कारण तुमच्या आईबापांनी तुम्हाला वीस पंचवीस वर्षाचं बनवेपर्यंत लय स्वप्न बघितलेले असतात, लय मेहनत केलेली आहे, लय कष्ट घेतलेले आहेत. आणि ही जी मस्ती करणं, हानमार, भांडण तंटे करणारे लोक ही मिडल क्लास वर्गातले असतात, आपल्यासारखेच गोरगरीब असतात. आपल्यालाच लय सगळ्या दुनियाचा पुळका येतो. म्हणून सांगते, मतदान करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, तो बजावलाच पाहिजे. आणि आता ती कुणाला करायचं कुणाला नाही करायचं हे मी सांगू शकत नाही. कारण कसं असतं, मतदान हे गुपित असतं आणि तो कुणाला करायचं कुणाला नाही करायचं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या ज्याच्या त्याच्या मनानं, आणि जनता तशी हुशारच आहे, जनतेला चांगलं कळतं की आपण कुणाला निवडून दिलं पाहिजे आणि कुणाला पाडलं पाहिजे. त्यामुळं मी ती सांगत नाही. राजकारण गेलं खड्डेत, तो कोण निवडून येणारा येऊ देत आणि पडणारा पडू देत. कारण कुणी निवडून जरी आला तरी आपल्याला कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही आणि आपल्या घरात कोण फुकट येऊन पाणी भरणार नाही. त्यामुळं आपल्याला कष्टानंच खावं लागणार आहे. फक्त एवढंच की कुठल्या स्कीम काय एखादं ही निघलं तर त्याचा कधीतरी भेटला तर भेटला लाभ, नाहीतर सरकारी कामन सहा महिने थांब, असं असतं. म्हणून कसं आहे, मतदान हा जन्मसिद्ध हक्क आहे. तुम्ही मतदान करायला जावा, तुमचा हक्क बजावा आणि प्रेमानं येऊन आपापल्या कामाला लागा. तिथं जरी कोण तुम्हाला हुमरी तुमरीला उठलं, भांडायला उठलं, तर दादा राम राम, बाबा राम राम, सरळ चुकलं म्हणा आणि मतदान करून निघून या. पण कधी कुणाच्या नादाला लागू नका. कारण आज तुम्हाला आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, चल पळ कर मस्ती, किंवा आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, चल ह्याला बघायचं येत जरा, असं जी म्हणणारे असतात ना, तर उद्या तुमच्यावर केस पडली किंवा तुम्ही कुठल्या भांडणात अडकलेत तर ह्यांच्यापैकी सोडवायला येणारं कुणीही नसतं. पुन्हा सगळे अंग काढून घेतात. म्हणून सांगायली. आणि त्यावेळेला खऱ्या अडचणीत येतात ती तुमच्या आईबाप तुम्हाला तिथून बाहेर काढताना. आणि पुन्हा तुम्हाला पश्चाताप होतो की आईला आपण जायला नाही पाहिजे होतं, उगाचच पडलो ह्या लपडीत, आपल्याला काही घेणं देणं नव्हतं. पण एकदा गोष्ट होऊन गेली की त्याचा पश्चाताप ताप होऊन उपयोग नसतो. म्हणून सांगते की उद्या जी मतदान आहे तर ह्या तरुण पिढीनं मतदान करा आणि आपापल्या कामाधंद्याचं बघा, कुणाच्या नादाला लागून काही करू नका. कारण कसं आहे, एकदा जर केसेस पडल्या ना तर त्या केसेस मिटवणं खूप कठीण असतं.